सगळे बाजूला थांबतील, रस्त्यातून सगळे बाजूला थांबतील, जे जे व्हिडिओ शूटिंग मध्ये येतील कारवाई करण्यात येईल. नाही.
साहेब, आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करत होतो. आमचं काय आहे, आमचा गेल्या वर्षीचा RSF 120 दिवसात द्यायचा, या कारखान्याने दिलेला नाही. हे तुम्हाला SP साहेबांना पण आम्ही निवेदन दिलेलं होतं. एक महिना आंदोलन चालू आहे, त्या कारखान्यानं आमचा गेल्या वर्षीचा हिशोब दिला नाही. त्यासाठी आम्ही आमचा ऊस अडवला. आम्ही सभासद आहे स्वतः या कारखान्याचा, आम्ही ऊस घालवतो, आमचा ऊस आम्ही या चौकात अडवला. कारखानदारांच्या समर्थकांनी आम्हाला मारहाण केली पहिल्यांदा, त्यामुळे आमची लोक सगळी एकत्रित आली. पोलिसांनी परत आम्हाला वडावडी करून आत घालायचा प्रयत्न केला. मग आम्ही जर न्याय मागत असताना जर या ठिकाणी आमच्यावर प्रत्येकाने येऊन दादागिरी करायची, मारायचं, हे चालत असलं, चेअरमन साहेबांनी तोडगा काढावा, इथं येऊन सांगावं की बाबा काय आहे ते, किंवा आम्हाला चर्चेला बोलवावं. ह्या दोनच गोष्टी आहेत हो याच्यामध्ये. हा हा हा
तुमचे सांगितलं. तुम्ही काय म्हटला, तुम्हाला कोणीतरी मारहाण केली, त्याची फिर्याद दिली का तुम्ही?
हा, मारहाण नाही नाही, आम्ही फिर्याद दिलेली नाही.
ऐका ऐका ऐका, थांबा थांबा.
हा
तुमची फिर्याद आम्हाला घेण्याचा भाग आहे.
हा,
तुम्ही त्यांची वाहनं थांबवलीत किंवा ज्यांना काही त्रास झाला, ऐका ऐका, त्यांनी फिर्याद दिलेली आहे, त्यांची फिर्याद दाखल झालेली आहे.
त्यांची वाहनं नाही हो, माझ्या कारखान्यात. हा हा हा
फिर्याद हवं तर तुम्हाला दाखवतो, फिर्याद दाखवून तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागेल.
हा.
मगाशीच कारखान्याच्या एका ह्यांच्याबरोबर त्यांच्या प्रतिनिधीचे दोघं जण आलेले होते, त्यांना आम्ही आमचा प्रस्ताव दिलेला आहे. तो प्रस्ताव जर तुम्हाला मान्य असेल तर आम्ही तिकडे चर्चेला येतो म्हणून सांगितले. तिथं जाऊन चर्चा करण्यात आम्हाला अजिबात काय धन्यता नाही, कारण का कारखानदार फार षडयंत्रकारी आहेत आणि ते काय करणार, धना चुडमुंगेनं आणि तडजोड केल्या मान्य केले म्हणून सांगणार आणि गावागावात आणि शेतकरी शेतकऱ्यांच्यात भांडणं लावणार. त्यामुळे आम्ही जो प्रस्ताव दिलाय तो आम्ही अजून ते आता आम्ही थोडंफार पुढं मागं व्हायला लागतंय चळवळीमध्ये, असं काय हटून बसून चालणार नाही.
नाही, नेमकं काय प्रस्ताव दिलाय तुम्ही?
तो प्रस्ताव आम्ही कारखान्याला दिलाय, त्यांच्याकडून येऊ दे, मग सगळ्या मीडियाला सुद्धा कळणार आहे.